नमस्कार सर्वांना. आपण माझ्या कविता सादरीकरणाला भरभरून प्रतिसाद देतात, आनंद वाटतो आणि कविता सादर करण्यास अजून मनालाही हुरूप येतो. आज सादर करतो एक छोटी रचना. कवितेचं शीर्षक आहे आनंद. जीवनाचा आनंद घेण्या पहावे जीवनाचे रूप. जीवनाचा आनंद घेण्या पहावे जीवनाचे रूप. सावली क्वचित येथे, सावली क्वचित येथे, ऊन तेवढी खूप, ऊन तेवढी खूप. कुरघोडी करण्यास सज्ज, कुरघोडी करण्यास सज्ज, संधी साधू येथे खूप. कुरघोडी करण्यास सज्ज, संधी साधू येथे खूप. आयत्या बिळावरी नागोबा, आयत्या बिळावरी नागोबा, सळसळती येथे खूप, सळसळती येथे खूप. चित्र असू दे कसेही, चित्र असू दे कसेही, मनास द्यावा हुरूप. चित्र असू दे कसेही, मनास द्यावा हुरूप. हार जीत होवो कुणाची, हार जीत होवो कुणाची, विचारे नसावे कुरूप, विचारे नसावे कुरूप. नशिबाच्या खेळात या, नशिबाच्या खेळात या, कसले गुण नि कसले रूप. नशिबाच्या खेळात या, कसले गुण नि कसले रूप. आवरू चित्त क्षोभ जरा, आवरू चित्त क्षोभ जरा, जगणे होईल सुरूप, जगणे होईल सुरूप. तर हा जीवनाचा आनंद घेण्यास आपण शिकलं पाहिजे, तरच आपलंच जगणं आपण सुसह्य करू शकतो. तर हा जगण्यातला आनंद आपण कसा घेऊ शकतो याचं हे सांगणारी कविता आपल्याला कशी वाटली जरूर आपले कमेंट्स करा. मित्रांनाही हे कविता व्हिडिओ जरूर शेअर करत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि विसरणाऱ्यांना आठवण द्या माझ्या वतीनं, हीच विनंती. भेटू नव्या एपिसोडमध्ये. नमस्कार.